त्यावेळची संस्था स्थापन होणं, ची चेअरमन, आणि आज त्याचं ध्यान येणं किंवा आज त्याचं कौतुक करणं, त्यांचे फोटो लावणं, आपण नेत्यांचे तर लावलेलेच होते अगोदर आणि इतर ठिकाणी लावतोच आपण, सबुरीने का होईना पण ते ध्यान आलं. चेअरमनचे मी त्याच्याबद्दल आभार मानतो. कमिटी चाललंय, आतापर्यंत कोणत्याही कमिटीने केलं नाही ते काम तुम्ही केलं.
आजचे आभार
असंच आजही संस्थेला, तुमच्या संस्थेला किंवा असणाऱ्या या सोसायटीला माझं एक म्हणणं असं आहे की तुम्हाला ऑफिस नाही, जागा नाही, तर तुमचे तुम्ही मागणी केली तर गावकरी सुद्धा तुम्हाला सगळी मदत करतील. नसेल तर आम्ही सगळेजण तुमच्या पाठीमागे आहे, तुम्हाला पाहिजे तिथं आम्ही जागा देतो, मिळून देऊ.
मोठी
आणि तिथं मोठं तुमचं ऑफिस वगैरे सगळे व्यवस्था. हे आता हे जे आतापर्यंत तुमची संस्था निघून किती वर्ष झाली, चेअरमन कधीचे, अजूनही तुम्हाला जर तुमचं स्वतःची जागा किंवा हे करता नाही आलं, हे थोडंसं याच्यावरही सुद्धा या चेअरमननी कमिटीनी तुम्ही लक्ष द्यावं.
तात्याने जशी खंत व्यक्त केली, कालच त्यांनी सुजयदादा समोर मांडलं की दादा आम्हाला कार्यालय करायला, मला असं वाटतं की विठ्ठलरावच्या काळातच हे कार्यालय पण होईल, तुमच्या सगळ्यांचं नाव त्याच्यावर त्या पाठीवर कोरलं जाईल आणि तुमचं सुद्धा नाव पुढं भविष्यात निघेल का तुमच्या संचालकांनी जसं बळीराम पाटलांचं नाव तुम्ही काढलं तसं त्यांचं निघेल. म्हणजे मी बोर्ड वाचित होतो का किती लोक आपले चेअरमन झाले, तर आमच्या कुटुंबातलेच आठ लोक त्याच्यात चेअरमन आहे, परंतु दुर्दैवाने आमच्याच लोकांना बळीराम पाटील आठवले नाही. तुम्ही शोधलं त्याबद्दल समस्त कोते पाटील परिवाराच्या वतीने विठ्ठलराव तुमचे धन्यवाद. कारण मी वाचित होतो का आमचे सगळे कोते परिवार किती लोक इथे झाले.
आज आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं अपघाती निधन झाल्यामुळे आपण त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. तसेच संस्थेचे सभासद शेखर कुलकर्णी यांचंही अल्पशा आजाराने निधन झालं, त्यांनाही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित अर्पित करूया.
श्री साई संस्थान कोऑपरेटिव्ह सोसायटीची स्थापना एकोणीसशे सत्तावन्न रोजी झाली. स्थापना झाल्यापासून आजवर एकोणतीस मान्यवरांनी या संस्थेची सत्ता उपभोगली. मात्र कोणीही संस्थेचे संस्थापक चेअरमन बळीराम बयाजी कोते यांचा फोटो संस्थेच्या कार्यालयात लावला नव्हता. विशेष म्हणजे माजी चेअरमनपैकी अनेक जण कोते कुटुंबातील होते. मात्र सोसायटीचे तिसावे चेअरमन म्हणून विठ्ठल पवार यांनी पदभार घेताच संस्थेचे संस्थापक चेअरमन बळीराम बयाजी कोते यांचा फोटो उपलब्ध करून घेत दोन दिवसांपूर्वी युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते तैलचित्राचं अनावरण करून घेतलं व आज संस्थेच्या कार्यालयात संस्थापक चेअरमन बळीराम बयाजी कोते यांच्या कुटुंबियांना निमंत्रित करत त्यांच्या हस्ते तैलचित्र संस्थेच्या कार्यालयात स्थानापन्न करण्यात आलंय. यावेळी बळीराम बयाजी कोते यांचे बंधू गोपीनाथ कोते, मुलगा अर्जुन बळीराम कोते, पुतण्या संजय कोते व नातू पंकज कोते यांसह कोते परिवारातील ज्येष्ठ माजी सरपंच सुभाष तात्या कोते, गंगाभाऊ कोते, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख Kamalakar Kote, chairman Vitthal Pawar, vice chairman Popatrao Kote व सर्व संचालक मंडळाची उपस्थिती होती. प्रसंगी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कमलाकर कोते यांनी सोसायटीचे चेअरमन विठ्ठल पवार व त्यांच्या सहकाऱ्यांचं कौतुक करत आभार मानले व गेली साठ वर्षे अनेकांनी सत्ता उपभोगली आणि विशेष म्हणजे त्यात आमच्या कोते परिवारातील अनेकदा चेअरमन झाले, मात्र कोणीही संस्थेचे संस्थापक चेअरमन बळीराम कोते यांचा फोटो लावण्याची तसदी घेतली नाही. परंतु विठ्ठल पवार यांच्या संचालक मंडळानं आज कार्यालयात सन्मानानं फोटो लावला व आमच्या कोते परिवारासाठी अभिमानाचा क्षण असल्याचं कमलाकर कोते यांनी सांगितलंय.
माझ्या मनात सत्ता आल्यानंतर बऱ्याच दिवसापासून एक प्रश्न घोळत होता की या संस्थेचे चेअरमन कोण? तर हा बोर्ड बघितल्यानंतर बळीराम बायाजी कोते पाटील यांचं नाव ज्यावेळेस पुढं आलं तर मी संजू भाऊंना फोन केला, मोहनरावांना फोन केला आणि शिर्डीतल्या आजी माजी चेअरमनना या संस्थेचा फोन केला. ते माहिती घेतली की बळीराम बायाजी पाटील कोते यांचा फोटो आहे, तर ते जर संस्थापक चेअरमन आहे तर आपण त्यांचं एक तैलचित्र या संस्थेमध्ये लावू आणि तो फोटो आम्हाला उपलब्ध करून द्या. तर संजय भाऊला मी फोन केल्यानंतर संजय भाऊने तात्काळ धावपळ केली आणि विचारपूस केली. तुम्हाला माऊलींना पण मी फोन केला होता आणि मग तो फोटो आम्हाला उपलब्ध झाला. आणि आत्ताच सव्वीस जानेवारीला जो आम्ही संस्थेच्या वतीने कार्यक्रम आयोजित केला होता की एक कोटी तीस लाख रुपये विमा धनादेश वाटपाचा कार्यक्रम, त्या कार्यक्रमात ह्या फोटोचं अनावरण आपल्या जिल्ह्याचे माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या हस्ते त्या मंचावर करून घेतलं. औचित्य असं आहे की तुम्हाला बोलवण्याचा उद्देश वेगळा आहे. ही संस्था ज्यांनी स्वातंत्र्यानंतर आशिया खंडातील पहिला सहकार सहकारी साखर कारखाना एकोणीसशे पन्नास साली विठ्ठलराव विखे पाटील यांनी आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यात काढला आणि खरोखर जगाला संदेश देणारा तो सहकारी तत्वावरला पहिला सहकारी साखर कारखाना ठरला. तसेच ही कामगारांची पतसंस्था एकोणीसशे सत्तावन्न साली, म्हणजे त्यांच्यानंतर सात वर्षानंतर आपल्या या शिर्डीसारख्या एका छोट्याशा खेडेगावात का जिथं बाबांनी सर्व जगाला सबका मालिक एक हा संदेश दिला, त्या साईंच्या कामगारांची पण एक पतसंस्था त्या काळात ह्या संस्थेचं नाव वेगळं होतं. श्री साई संस्था नोकरांची सहकारी पतपेढी या नावानं या एका शूरवीरानं त्या काळात हा सहकाराचा मंत्र शिर्डीकरांना रुजवला, कामगारांना रुजवला आणि ह्या पतपेढीच्या माध्यमातून अनेक चेअरमन झाले, अनेक संचालक झाले आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जे सभासद, जे कामगार होते, या सर्व कामगारांच्या आयुष्यात आर्थिक जी जडणघडण झाली, जो मदतीचा हात या सोसायटीनं अनेक कामगारांना दिला, मुलांचे शिक्षण झाले, लग्न झाले, घर घर झाले आणि प्रत्येकाच्याच जडणघडणीत या सोसायटीचा, या पंचक्रोशीतील साईबाबा संस्थांचे कामगार असतील, या सगळ्यांच्याच आयुष्यात ही सोसायटी एक वेगळा संदेश देऊन गेली, वेगळी हवा देऊन गेली आणि माणसाला माणूस म्हणून जगण्याचं जे बळ हे विचारांनी दिलं. मी विचारांचा वारसदार आहे, मी तुमचा वारसदार नाही, परंतु बळीराम बायाजी कोते पाटील यांनी त्या काळात जी सहकाराचा विचार रुजवला आणि आजही ही संस्था त्या काळात त्यांनी कशा पद्धतीत स्थापन केली असेल त्यापेक्षा त्यांनी लावलेल्या रोपट्याचा आज वटवृक्ष झाला आणि निश्चित ही संस्था आज स्वभांडवली झाली. आज आम्ही चोवीस तासाच्या आत सभासदांना कर्ज देऊ शकतो, याच्या मागे बळीराम पाटलांची पुण्याई आहे. निश्चित त्या माणसांनी हे रोपटं लावलं आणि त्याचा वटवृक्ष झाला. आणि आज मला तुम्हाला सर्वांच्या साक्षीनं या कार्यालयात त्यांचा एक विचाराचा वारसदार म्हणून त्यांचं तैलचित्र लावण्याचं भाग्य मिळालं, म्हणून मी तुम्ही आलात, मी सगळ्यांचे आभार मानतो.
आज ज्या इमारतीचे बऱ्याच वर्षानंतर मला सोसायटीच्या पदाधिकाऱ्याने निमंत्रित केलं, त्याबद्दल त्या पंच कमिटीचा मी आभारी आहे. वडिलोपार्जित आमचे भाऊ बळीराम भैयाजी कोते पाटील यांचा फोटोचं अनावरण कमिटीच्या सदस्यांनी जे घडवून आणलं त्याबद्दल कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या पदाधिकाऱ्याचा मी आभारी आहे. साईबाबाने जी दोन शब्द दिली, या परमेश्वरानं कमीत कमी पन्नास ते साठ वर्ष या शिर्डीच्या भूमीमध्ये आपलं वास्तव्य केलं, जगाला संदेश दिला श्रद्धा आणि सबुरी. त्या सबुरीचं पालन या व्यवस्थापन मंडळाने के जे केलं ते कोणत्याही परिस्थितीत नाव लौकिक वाहण्याचा प्रयत्न त्याने केलेला आहे आणि साईबाबाचा त्यांना मोठा आशीर्वाद आहे.
प्रथमतः या संस्थेचा मी आभारी आहे का मला या बळीराम पाटलांच्या फोटोचं अनावरणच्यासाठी निमंत्रण दिलं आणि बोलवलं. बळीराम पाटलाविषयी जर बोलायचं असेल तर त्यांनी त्यावेळेला म्हणजे एकोणीसशे सत्तावन्नचा त्यावेळेला जी संस्थांचे नोकर होते हे आपसात किंवा इतर बँकेकडून लोन वगैरे घेतात किंवा संस्था अशी ती संघटन नव्हतं.
सत्तावन्न
ते बळीराम पाटील त्यावेळेला आमच्या शेतकरी सहकारी सोसायटीचे चेअरमन होते. आणि दुसरी एक संस्था होती गावामध्ये, त्यांनी फुल फुल मार्केट, त्या मार्केटचं एक दुकान काढलं होतं त्यांनी, ते पण रजिस्ट्रेशन केलेलं होतं. औद्योगिक सोसायटी म्हणून तिचं नाव होतं. तिथं फूल, प्रसाद, नारळ वगैरे हे सगळं त्या दुकानदाराला पुरवत असत. त्या संस्थेचे ते चेअरमन होते, याही संस्थेचे चेअरमन होते. दोन दोन संस्थेचे ते चेअरमन असल्यामुळे त्यांना ही सहकार्यातले किंवा थोडंसं त्याला त्यावेळेला बाजीराव पाटील असते, हरिभाऊ शेळके हे जुने कार्यकर्ते नेते होते. मग यांच्या सहकार्यातून हे कामगार लोकांची एक संस्था त्यांनी तयार केली असावी, सोसायटी काढली, एक त्याचं रजिस्ट्रेशन केलं आणि त्यावेळेला मग ते प प्रथमतः ते चेअरमन झाले. खरी संस्था जर काढली असेल ते संस्थेचे पहिले
पहिले चेअरमन संस्था
चेअरमन चेअरमन राहिले आणि त्यांनी चांगलं काम केलं. पुढं तीच संस्थेचं मोठं आज वृक्ष तयार झालेलं आहे. आणि मी या संस्थेला असं म्हणेन का ही आठवण जे आता तुम्ही काढली, एकूण पन्नास साठ वर्षापूर्वीची झालेली घटना, ती चेअरमन त्यावेळची संस्था स्थापन होणं, ती चेअरमन, आणि आज त्याचं ध्यान येणं किंवा आज त्याचं कौतुक करणं, त्यांचे फोटो लावणं, आपण नेत्यांचे तर लावलेलेच होते अगोदर आणि इतर ठिकाणी लावतोच आपण, पण हे जे आज ध्यान आलं किंवा ध्यान ठेवलं, बाबांचं म्हणणं यांनी सांगितलं अण्णांनी, श्रद्धा आणि सबुरी, सबुरीने का होईना पण ते ध्यान आलं. चेअरमनचे मी त्याच्याबद्दल आभार मानतो, कमिटीचे आभार मानतो की बा असं ध्यान करून असे जे आज चाललंय, आतापर्यंत कोणत्याही कमिटीने केलं नाही ते काम तुम्ही केलं. असंच आजही संस्थेला, तुमच्या संस्थेला किंवा असणाऱ्या या सोसायटीला माझं एक म्हणणं असं आहे की तुम्हाला ऑफिस नाही, जागा नाही, तर तुमचे तुम्ही मागणी केली तर गावकरी सुद्धा तुम्हाला सगळी मदत करतील, मोठी जागा चांगल्या ठिकाणी मिळून देऊ, नसेल तर आम्ही सगळेजण तुमच्या पाठीमागं आहे, तुम्हाला पाहिजे तिथं आम्ही जागा देतो, मिळून देऊ. आणि तिथं मोठं तुमचं ऑफिस वगैरे सगळे व्यवस्था. हे आता हे जे आतापर्यंत तुमची संस्था निघून किती वर्ष झाली, चेअरमन कधीचे अजूनही तुम्हाला जर तुमचं स्वतःची जागा किंवा हे करता नाही आलं, हे थोडंसं याच्यावरही सुद्धा या चेअरमननी कमिटीनी तुम्ही लक्ष द्यावं आणि ते काम लवकर चालू करून पुरं करावं असे मला वाटतं. म्हणजे मग त्या चेअरमनलाही मग वरती <laughs> आनंद होईल का बा आपण लावलेले जे वृक्ष आहे त्याचं फार मोठं फळ असं तयार होईल. आता तुम्ही स्वयंभू आहेत, म्हणजे कर्ज वगैरे घेत नाही किंवा स- एकमेकाला देता घेत, तुमची संस्था आज स्वतः पायावर बँकेसारखी स्वतः स्वतंत्र झालेली आहे बऱ्याच वर्षापासून. पण ती एक खंत माझ्या मनात आहे, एक ग्रामस्थ म्हणून मला वाटतं बुवा तुम्ही तुमची संस्था चांगली व्हावं, जागा मिळावी. आता मागून काही काही बँका आल्या, त्यांनी स्वतः जागा घेतल्यात, मोठमोठ्या इमारती बांधल्या, स्वतःच्या झालं, तसं तुम्ही करावं असं मला वाटतं.
या संस्थापक बळीराम पाटील कोते, बळीराम बा बाईजी कोते यांच्या अनावरण प्रसंगी, फोटोच्या अनावरण प्रसंगी उपस्थित असलेले बळीराम पाटील कोते यांचे पुतणे भाऊ हा गोपीनाथ अण्णा, माजी विश्वस्त, माजी सरपंच सुभाष तात्या, गंगा भाऊ, मोहन भाऊ, अशोक भाऊ, उपस्थित सर्व संचालक आणि या संस्थेचे चेअरमन विठ्ठलराव पवार, त्या दिवशी सुजयदादांच्या उपस्थितीत या फोटोचं अनावरण त्यांनी तिथं केलं. जेव्हा फोटो आणला तेव्हा मला काही समजलं नाही फोटो का बरं आणला, परंतु मी विठ्ठलरावला त्या दिवशीच म्हणलं की आपण अतिशय चांगलं काम केलं, कारण की एखादी संस्था उभी करतो आपण, एखादं झाड लावतो, सगळेजण मिळून त्याचं फळं खातो, परंतु त्याची आठवण, ज्यांनी झाड लावलं त्याची आठवण कोणीच काढत नाही. जसं इंग्रजांनी पाटाच्या काळात झाडं लावले, सगळ्या लोकांनी आंबे चिंचा खाल्ल्या, पण कोणाला आठवत नाही का ते चिंचा इंग्रजांनी लावलेलं आहे. तर तशी ह्या संस्थेची मुहूर्तमेढ ही बळीराम पाटलांनी लावली. आजचा योग इतका चांगला आहे, दुर्दैवाने आज आजी दादा गेले, शेखर गेले, शेखर विठ्ठलचा माझा मित्र, आणि आज ह्या संस्थेचा जो फोटो अनावरण होतोय तिथं त्यांचा भाऊ त्या कार्यक्रमाला उपस्थित आहे, त्यांचा मुलगा उपस्थित आहे, पुतण्या उपस्थित आहे, सुनबाई उपस्थित आहे आणि नातू पण उपस्थित आहे. आणि तुमचे विठ्ठलराव मनापासून, तुमच्या सगळे संचालकांच्या मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की एखाद्या माणसाचा हा कौटुंबिक कार्यक्रम करताना त्या कुटुंबाला सुद्धा सहभागी, मला असं वाटतं की आज अर्जुनला सुद्धा मनाने भरून आलं असतं की आपल्या वडिलांनी एक चांगलं मोठं कार्य केलं, कारण की या संस्थेची स्थापना त्यांनी केली, आज त्याचे फळं आपण सगळे घेतो. साईबाबा संस्थांचे हजारो कर्मचाऱ्यांचं जीवनाचा उद्धार या संस्थेमुळे झाला. आज तुमची संस्था इतकी सक्षम आहे. अनेक लोक माझे व्यवसायानिमित्त ग्राहक आहे, तर ते गेले कधी तातडीने त्यांना कर्ज पाहिजे, पाच दोन लाख रुपये, दहा लाख रुपये त्यांना वाटतं आपले ठेवलेले आपण जाऊन लगेच संस्थेतून घेऊन घेऊन येऊ शकतो. ही संस्था उभी करताना त्यांनी ही दूरदृष्टी ठेवली आणि त्याचा फायदा सगळ्या साईबाबा संस्थांच्या कर्मचाऱ्यांना जे होऊन गेले त्यांना पण, जे हयात आहे त्यांना पण आणि भविष्यात पण सगळ्या लोकांना होईल. तात्यांनी जशी खंत व्यक्त केली, कालच त्यांनी सुजयदादा समोर मांडलं की दादा आम्हाला कार्यालय करायला, मला असं वाटतं की विठ्ठलरावच्या काळातच हे कार्यालय पण होईल, तुमच्या सगळ्यांचं नाव त्याच्यावर त्या पाठीवर कोरलं जाईल आणि तुमचं सुद्धा नाव पुढं भविष्यात निघेल का तुमच्या संचालकांनी जसं बळीराम पाटलांचं नाव तुम्ही काढलं तसं त्यांचं निघेल. विशेष म्हणजे मी बोर्ड वाचित होतो का किती लोक आपले चेअरमन झाले, तर आमच्या कुटुंबातलेच आठ लोक त्याच्यात चेअरमन आहे, परंतु दुर्दैवाने आमच्याच लोकांना बळीराम पाटील आठवले नाही. तुम्ही शोधलं त्याबद्दल समस्त कोते पाटील परिवाराच्या वतीने विठ्ठलराव तुमचे धन्यवाद. कारण मी वाचित होतो का आमचे सगळे कोते परिवार किती लोक इथे झाले. शिर्डीच्या जडणघडणीमध्ये तुम्ही जर पाहिलं असेल तर साईबाबा आल्यापासून, साईबाबा जेव्हा शिर्डीत आले तेव्हापासून त्यांनी कोत्यांना जवळ घेतले. कोते मी नेहमी सांगतो, कोते परिवार हा म्हणजे आमच्या पूर्वजांनी साईबाबांच्या अगोदर जे आमचे पूर्वज होते त्यांनी काहीतरी पुण्याई केली असली पाहिजे, म्हणून साईबाबा शिर्डीला आले आणि शिर्डीला येऊन त्यांनी सगळ्यात जर जवळ कोणाला घेतलं असेल तर कोते पाटलांना घेतलं. तुम्ही बघितलं असेल रामचंद्र दादा कोते असतील, बायाजी बाबा कोते असतील, बायजाबाई कोते असतील, तात्याबाबा कोते असतील, गणपती बाबा कोते असतील, या संपूर्ण परिवाराने साईबाबांच्या चरणाची सेवा दिली. बाबांनी या सगळ्यांना जवळ ठेवलं. कोणताही साधू महंत संत किंवा देव हा एखाद्या सर्वसामान्य माणसाला आपण म्हणू की आपल्याला जवळ घेऊ शकत नाही, तर ती त्यांची पूर्वजांची पुण्याई असती, म्हणून बायजाबाईच्या हातून त्यांनी जेवण घेतलं. आणि तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल की शिर्डीमध्ये पहिले सरपंच झाले असतील कोते झाले, पहिले स पोलीस पाटील झाले कोतेन झाले, पहिल्या नगराध्यक्ष कैलास बापूच्या माध्यमातून पहिलं कोतेन झाला, पहिले महिला नगराध्यक्ष सुमित्रा काकी कोतेंच्या माध्यमातून झाला. तुम्ही हे सगळं जर पाहिलं तर मी कोते परिवार जन्माला म्हणून सांगत नाही, परंतु कोते परिवाराचं वैशिष्ट्य असं आहे, तुम्ही सगळ्यात विठ्ठल माझा मित्र आहे, आपण एकमेकाचे मित्र परिवारातले आहोत, माझे नातेवाईक आहे बरेचसे जण. तर कोते परिवाराचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही कधीही पण शिर्डी कोणतीही घटना घडू द्या, पहिला फोन एक तर कैलास कोत्याला जाईल किंवा कमलर कोत्याला जाईल किंवा अन्य कोणतरी कोत्याला जाईल, की लोकांना खात्री आहे की आपल्यामध्ये हे आमचे नाते गोंदकर असतील, शेळके असतील, जगताप असतील, गायकी असतील, या गावातले शेजवळ, गायकवाड, कुराडे, शिंदे, गुडे हे सगळे आम्ही बरोबर घेऊन चालतो. कोते परिवाराचं वैशिष्ट्य आहे की सगळ्या समाजाला बरोबर घेऊन चालणारा हा परिवार आहे. आणि एक विश्वासाचं नातं, शिर्डी म्हणलं का तुम्ही साईबाबा पहिलं नाव येतं का, आपण जर कुठे गेलो तर तुम्ही कुठून आले, आपण शिर्डी साईबाबा, आणि साईबाबा म्हणलं की कोते परिवाराची आठवण लोकांना येते, तेव्हा तुम्ही कोण, तर मी जेव्हा कुठं बाहेर गेलो तर सांगितलं आपण का मी कमलाकर कोते, ते लोक हात जोडतात, ते कमलाकरला हात जोडत नाही, ते कोतेला हात जोडतात, आणि ते कोतेला हात जोडतात आणि साईबाबांना हात जोडतात. तर ही आपण एक चांगलं कार्य केलं. या निमित्ताने बळीराम पाटलांचा फोटो लावला. बळीराम पाटलांचा वैशिष्ट्य असे की बायाजी बाबांच्या त्यांच्या वडिलांच्या मांडीवर साईबाबांनी आपला प्राणत्याग केला. म्हणजे बाबांनी तात्या बाबासाठी स्वतः तात्याबाबाचं मरण आलेलं स्वतःवर घेतलं. अशी दुर्मिळ घटना ऐतिहासिक असेल किंवा ही धार्मिक असेल तर अशा घटनेमध्ये एखादा देव आपल्या भक्तासाठी स्वतःचं मरण ओढून घेतो. भक्त देवासाठी मरण ओढून घेतले लोक पाहिले असतील की, परंतु भक्तासाठी देवाने मरण ओढून घेतलं, अशी परिस्थिती या कोते परिवाराची आहे. आपण त्यांची आठवण ठेवली. आम्ही मनापासून विठ्ठलराव तुम्हाला मित्र आहे म्हणून नाही, तुमच्या सगळ्यांचे मनापासून तुमच्या संचालकांचे धन्यवाद व्यक्त करतो. आपण अतिशय चांगलं कार्य केलं, तुमची याही पुढे चांगली भरभराट हो आणि ही संस्था तुम्ही सगळे संचालकांनी आणखीन प्रगतीपथावर नेऊ, लोकांना आणखीन फायदा हो. त्याच्यातून तुमच्या माध्यमातून संस्थान कर्मचाऱ्यांचे प्रश्न मला सातत्याने आठवतो, जसं तात्याला कार्यालयाचा आठवला तसं माझे सगळे ग्राहक जे आहे तर बरेचसे साईबाबा संस्थांचे कर्मचारी यांचा रिटायरमेंटपर्यंत, रिटायरमेंट नंतर बऱ्याचशा कर्मचाऱ्यांचा प्रश्न हा घराचा निर्माण झालेला आहे. ते बरेचसे लोकांचे घरच नाही, ते भाडोत्री खोलीत राहतात. तुम्ही त्या दृष्टीने काहीतरी प्रयत्न करावे. रामराव पाटलांनी सोसायटी केली, यशस्वी झाली, यशस्वी झाली. मला माहिती आहे आमचे बाबू तात्या बी त्याचे संचालक होते, शहाणे साहेबांनी केली, नवनाथ भाऊनी केली. तर एक अशी संस्था झाली पाहिजे का त्या संस्थेमध्ये कर्मचाऱ्यांचं एक चांगलं नगर बसलं पाहिजे. तुम्ही कोपरगावला गेले तर आमच्या दोघांचे मित्र राजेंद्र झावरे रिक्षा संघटना आहे त्यांची, तुम्ही जरूर एकदा भेट द्यायला. तर त्या रिक्षा संघटनेचं रिक्षावाल्यांचं घर कोपरगावला आहे, मातोश्री नगर नावाचं. तर जे गरीब कर्मचारी असतील, आता भाई आता ते तुमचं काय मंजूर झालंय, त्यांनी तुमच्याकडे पैसे येतील, तुमच्याकडे पैशाला काही कमी नाही, नफाच नफा आहे, तोटा तर काही नसतोच, सगळं विकायचं साईबाबाच्या नावाने काही अडचण नसते. तर त्याचे पैसे पण तुम्हाला भेटतात. तर साई त्या कर्मचाऱ्यांच्या एक घर असलं पाहिजे प्रत्येकाचं, का छोटंसं होईना पण त्याला रिटायर झाल्यानंतर तो रस्त्यावर होणं एक असं कार्य करा तुम्ही का त्या लोकांनी म्हटलं पाहिजे की या संचालकांमुळे आमच्या डोक्यावर छत आहे. आज तुमच्या स्कीम एकदम चांगल्या आहे, तुमच्या इतक्या चांगल्या स्कीम कुठंच नाही, तुम्ही काम करता ते पण चांगलं आहे, शंभर टक्के चांगलं आहे. कारण विठ्ठलचा स्वभाव मला शंभर टक्के माहिती आहे, आम्ही दोघं नववीपासून आठवीपासून बरोबर आहे. त्याच्यामुळे विठ्ठलच्या चेहऱ्याकडे पाहिलं, मी कालच सांगणार होतो, कधीच कळत नाही हा काय याच्या मनात काय झालं, बेरकी हा म्हणजे जुने जे पुढारी असे बेरकी तसा बेरकी तो समजत नाही त्याच्या चेहऱ्याहून काय चाललं काय नाही. म्हणजे पण कामाच्या बाबतीत सकारात्मक आहे, सगळ्यांना बरोबर घेऊन चालतो आणि त्यांनी एक चांगला पॉझिटिव्ह साईबाबा संस्थांच्या कर्मचाऱ्यांमध्ये संदेश दिला, त्याबद्दल तुमचे धन्यवाद व्यक्त करतो. कोते पाटील परिवाराच्या वतीने आपल्या सर्वांचे धन्यवाद.